एक. तुमच्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्तीत जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. या दिशेला देवपूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात.
दोन. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाशाने ताजी हवा येत राहते त्या घरामधील सर्व दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तीन. देवघरातील दिवा, समई, निरांजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. चार. देवघरात असो किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेला दिवा कधीही लावू नका, त्यामुळे घरात नकारात्मकता वाढते. जर तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवा लावत असाल तर तुटलेला दिवा लावल्याने तुमची इच्छा पूर्ण होत नाही, शिवाय लक्ष्मी मातेचा कोप होतो. पाच. एका घरात दोन शिवलिंगे, शाळीग्राम, सूर्यकांत, चक्रांक, गणपती व शंख पूजू नये. सहा. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे. सात. देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा देवी देवतांचे फोटो असावेत. गणपती, अन्नपूर्णेची देवी, कुलदेवतेचा टाक मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो, लंगडा बाळकृष्ण, पांडुरंग, नंदी व नाग विरहित शंकराची पिंडी काळा दगडाची किंवा पंचधातूची असावी. हे सर्व देव असावेत. आठ. देवघरात देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटोची तोंडे नेहमी पश्चिम दिशेला असावीत, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी.
नऊ. देवघरात शंख असल्यास त्याचे निमुळते टोक हे दक्षिण दिशेकडे असावे.
दहा. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे. देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक आहे. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. अकरा. इतर देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. जास्त मोठ्या मूर्ती मोठ्या मंदिरासाठी श्रेष्ठ राहतात, परंतु घरातील मंदिरात छोट्या आकाराच्या मूर्ती श्रेष्ठ मानण्यात आल्या आहेत. बारा. देव्हाऱ्यात देवाचा टाक असल्यास तो पंचधातूंचा असावा. तेरा. घरातील देवघरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड दगडी असेल तर अति उत्तम आणि दगडी नसेल तर पितळेची ठेवली तरीही चालेल. चौदा. घरातील देवघरामध्ये शनीची मूर्ती किंवा शनीचे यंत्र यांची पूजा करू नये.
पंधरा. मारुतीचा फोटो कधीही देवघरात ठेवू नये. सोळा. देवघरात गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. सतरा. देवघरात यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीवर समांतर मांडावीत. अठरा. वास्तुशास्त्रानुसार देवघरात तुटलेल्या, भंगलेल्या किंवा तडा गेलेल्या देवांचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. इतकेच नव्हे तर तडा गेलेल्या मूर्तीची पूजा केल्याने देवता नाराज होतात. एकोणीस. देवघरात एकाच देवतेच्या एकापेक्षा अधिक मूर्त्या किंवा फोटो नसावेत. वीस. देवपूजा करताना आपण वापरत असलेले आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. एकवीस. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले पूजास्थान हे अत्यंत पवित्र स्थान आहे. वास्तूनुसार देवघर कधीच स्टोअर रूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावे. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशेतच असावे. बावीस. देवघर हे नेहमीच सागवानी लाकडाचे असावे. तेवीस. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ चाचता कामा नये. चोवीस. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. पंचवीस. भरपूर लोकांना गैरसमज आहेत की महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये असावी, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी तर ती देवघरात असावी, कारण तुळशीमध्ये शाळीग्राम असतो. शाळीग्राम महाविष्णूचे प्रतीक आहे. सव्वीस. देवघरात महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा. शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदी नसावा, फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो, तो देवघरात नसावा. सत्तावीस. शिवलिंग ठेवण्याची उत्तम दिशा उत्तर दिशा आहे, म्हणजेच शंकराच्या शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. जर तुम्ही आर्थिक अस्थिरतेने त्रस्त असाल तर शिवलिंग उत्तराभिमुख ठेवणे फायदेशीर मानले जाते. उत्तर दिशा ही भगवान शंकराची आवडती दिशा मानली जाते. अठ्ठावीस. आपल्याला आपले कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे फार गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. एकोणतीस. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एकतरी फोटो किंवा मूर्ती असणे खूप आवश्यक आहे.
तीस. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील वाळलेली फुले घरात ठेवणे अशुभ आहे. यामुळे वास्तुदोष निर्माण होत घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळेच व्यक्तीच्या जीवनात आणि घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतो. त्यामुळे फुले सुकताच फेकून द्यावी किंवा नदीत विसर्जित करावी. एकतीस. देवांना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. बत्तीस. आपण देवघरात जी समय किंवा निरंजन लावतो त्यामध्ये तेल किंवा तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा असावा. तेहत्तीस. देवघरातील समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही, म्हणजेच एका दिव्याने दुसरा दिवा पेटवायचा नाही. चौतीस. समईमध्ये कधीही तीन वाती लावायच्या नसतात. एक किंवा दोन वाती लावायचे असतात किंवा तुम्ही एक वात लावली तरी चालते. पस्तीस. देवपूजा करताना देवाला नेहमी करंगळीजवळच्या बोटाने अर्थातच अनामिका जवळच्या बोटाने गंध लावावा. तसेच स्वतःला अनामिकेने कपाळावर टीका लावल्याने मनाला शांती मिळते. हिंदू परंपरेनुसार अंगठ्याने तिलक लावणे देखील शुभ असते. शुक्रग्रह अंगठ्यामध्ये राहतो. अंगठ्याने तिलक लावल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. छत्तीस. नैवेद्याचे ताटात किंवा पाण्यात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व तामसिक पदार्थ आहेत. अशा प्रकारचे तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. सदतीस. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तसेच देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. अडतीस. वास्तुशास्त्रानुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवणे शुभ मानले जाते. एकोणचाळीस. देवघरातील पाण्याचा कलश नेहमी ताटलीमध्ये किंवा तांदळाच्या राशीवर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात वास्तुदोष होऊ शकतो. चाळीस. घरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी, तसेच संपूर्ण घरात फिरून घंटानाद करावा. असे केल्याने घंटेच्या आवाजाने नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. एक्केचाळीस. देवघरात शंख अवश्य ठेवावा. माता लक्ष्मीला शंख खूप प्रिय आहे. समुद्रमंथनात लक्ष्मीसोबत शंखही प्रकट झाला. देवघरात शंख स्थापित करून त्याची रोज पूजा केल्यास लक्ष्मी प्रसन्न होऊन भरपूर संपत्ती प्रदान करते.
बेचाळीस. भगवान श्रीकृष्णाला मोरपीस खूप प्रिय आहे. ते नेहमी डोक्यावर मोरपंख घालतात. घरामध्ये मोराचे पीस ठेवणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः मोराची पीस मंदिरात ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अपार आशीर्वाद मिळतो. त्रेचाळीस. हिंदू धर्मात गंगेचे पाणी अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे म्हणतात की पवित्र पाणी कधीही खराब होत नाही. विशेष प्रसंगी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यास खूप फायदा होतो. यासोबतच मंदिरात गंगाजल ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. चव्वेचाळीस. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणावी, परंतु जप करताना नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले. पंचेचाळीस. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा आपण करतो ती आपल्याला लागू पडत नाही, ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते.